मावळ्यांच्या रक्ताने गौरवशाली बनलेला महाराष्ट्र ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारा यांच्या तत्वज्ञानाने पुणित आणि पावन झालेला महाराष्ट्र आणि त्याच महाराष्ट्रातला हा परशुरामाच्या पदस्पर्शाने पुणित आणि पावन झालेला कोकण विभाग आणि त्या कोकणातला छत्रपतींची राजधानी असणारा रायगड जिल्हा रायगड जिल्ह्यातला पोलादी मनगटाची माणसं ज्या तालुक्यात जन्माला आली आणि ज्या तानाजी मालुसरेने आधी लग्न कोंडाण्याचे नंतर लग्न रायबाचे अशी घोषणा करून सबंध विश्वाला आपल्या नरवीराचा साक्षात्कार घडवून दिला आणि मराठी माणसाच्या मना मनामध्ये चेतना स्वराज्याची पेटवून दिली त्या तानाजी मालुसऱ्यांचा हा तालुका आणि त्या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू असलेला हा लोकशाहीचा उत्सव आणि या लोकशाहीच्या उत्सवाची रणधुमारी सुरू आहे आणि याच लोकशाहीचा उत्सवाची पूर्णाहुती ही वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे सकाळी सात वाजता चालू होईल संध्याकाळी सहा वाजता संपेल आणि त्याकरता आपण सगळेजण सज्ज होण्याकरता मी काय फार वेळ घेणार नाही मी काय मोठा वक्ता नाही पण एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिव चैतन्य जागर यात्रा धर्मचेतना यात्रा महाराष्ट्रातले दोन हजार कीर्तनकार आणि शंभरहून अधिक महान मोठे संत महामंडलेश्वर मग त्याच्यामध्ये गोविंद गिरींसारखी मंडळी असतील आणि या सगळ्या मंडळीने एक महाराष्ट्रामध्ये ठराव केला जे ज्या ठरावाला संपूर्ण महाराष्ट्रातून एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला लो जी लोक रामावर टीका करतात जी लोक स्वामी समर्थावर टीका करतात जी लोक ज्ञानेश्वर महाराजांवर टीका करतात जी गाईला बैलांची माता अशी म्हणतात त्या पक्षांचा झेंडा महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेवर सुद्धा दिसणार नाही अशा तऱ्हेचा ठाव वारकरी संप्रदायाने केलेला आहे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलोय आज आपण सगळेजण धनुष्य बाणावर वोटिंग करण्यासाठी या ठिकाणी आलो तो आमच्या हक्काचा आहे याच धनुष्य बाणाने रावणाचा कोतळा काढलाय याच धनुष्यबाणाने हिंदुत्वाचं भगव्याचं रक्षण केलंय आणि आता याच धनुष्यबाणाने काँग्रेस नावाचा कोथळा करायचा राष्ट्रवादी नावाचा कोतळा करायचा आणि मशाल नावाचा कोतळा काढायचा लक्षात ठेवा आणि ते आमच्या पोलादपूर मधल्या मंडळींना चांगलं समजतं म्हणून मी हात जोडतो पाया पडतो माझ्या पोलादपूर पल्ल्या सगळ्या वारकऱ्याने एक सांगतो बरंच कालपासून मी तुमच्या या सगळ्या पर्वाच्या दिवसापासून तुमच्या या सगळ्या प्रचार सभेमध्ये आहे प्रचारामध्ये आहे पण मला वाटतं की ही निवडणूक आता तुमच्या हातात राहिलेली नाही ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे आणि केवळ याच ठिकाणी नाही तर महाराष्ट्रातल्या कोण्या कोण्यामध्ये ज्या ठिकाणी मी जातो या शिवचैतन्य जागर यात्रेच्या माध्यमातून अगदी गोंदियापासून ते मुंबई पर्यंत कोल्हापूर पासून ते नंदुरबार पर्यंत आम्ही जेव्हा प्रवास करतो तेव्हा असं दिसून येतं की महाराष्ट्रातल्या गल्ली गल्लीतला हिंदू समाज आणि विशेषतः राष्ट्रवादी मुस्लिम समाज सुद्धा प्रचंड पेटून उठलेला आहे हा स्वाभिमानाने पेटलेला आहे हा एक खोट्याच्या विरोधात फेटून उठलेला आहे मी अभिनंदन करेन या उठाव करणाऱ्या मंडळीचं त्याच्यात एक नंबरला नाव पहिल्या नंबरवर नाव आहे भरतसेठचं भरतसेठचा अभिनंदन एवढ्यासाठी करे साहेब तुम्ही तानाजी मालुसरेच्या आणि छत्रपतींच्या रायगडच्या पायथ्याशी जन्म घेऊन या भगव्याचा स्वाभिमान पायदळी तुडवला जात होता आणि हा धनुष्यबाण पायदवी तुडवला जात होता त्याचा स्वाभिमान त्याचा मान, त्या मान आणि त्याची उंची तू परत प्राप्त करून देण्यासाठी तुम्ही उठाव केला आणि या शिवसेनेला वाचवलं त्याबद्दल तुम्हाला वारकरी संप्रदायाच्या वतीने द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आणि म्हणून मी एवढीच गोष्टीची विनंती करतो शिवसेनेच्या उभाठा गटाच्या सुषमा अंधारे आमच्या ज्ञानेश्वर महाराजांच्यावर टीका करतात अगं बाई तुझी उंची किती तू एक महिला आहे म्हणून तुझा आदर करतो तुझी उंची किती या आमच्या राजाने कधी कुणा कुठल्या महिलेवर टीका करायला शिकवलं नाही पण त्या सुपर्ण केल्या एवढं सांगतो याच्या पुढे जर माझ्या ज्ञानाबाद तुकोबर यांच्यावर जर बोलले ना तर तुलाच तर सोड उद्धव ठाकरेंचा सुद्धा झेंडा महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्हा परिषदेवर दिसणार नाही उद्धव साहेबांनी अशा लोकांना या ठिकाणी आणून जो वारकरी ज्ञानेश्वर माउलीना मानतो जो वारकरी माझ्या रामाना मानतो परवा परवा ते ज्ञानेश महाराज नावाची एक व्यक्ती शरद पवारांच्या व्यासपीठावर गेली आणि शरद पवारांच्या व्यासपीठावर जाऊन आमच्या रामावर टीका केली म्हणे रामाने बायको सोडली आणि त्यांना देव मानतो आपण आपल्याला काय आहे की नाही अरे तुला काय राम समजतो राम त्याच्यासाठी पुजला जात नाही राम देव असून सुद्धा मर्यादेत जगला म्हणून पुजला जातो राम ते देव होता म्हणूनच पुजला जात नाही तर रामाला शीतेचा पती होता म्हणून पुजला जात नाही तर समाजाने ठुकरलेल्या त्या आईला शिरा होऊन पडलेल्या आईंदला सुद्धा देवी म्हणून पुकारलं म्हणून राम पुजला जातो आणि जगातले सगळे पुरुषार्थ स्वतःकडे असताना सुद्धा लंकेचं राज्य विभीषणाच्या ताब्यात देऊन परत येतो आम्ही कुणाच्या स्वराज्याला कुणाच्या हक्काला भुकेलेलो नाही राम आम्हाला शिकवतो तो राम आमचा आदर्श आहे आणि त्याच्यावर जर कोण टीका करत असेल आणि महाराष्ट्रातले जाणते राजे जर खाली बसून टाळ्या वाजवत असतील तर त्यांना या महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही आणि म्हणून आम्ही ठरवलंय जिसने राम को लाया है जिसने राम को लाया है उनको फ म्हणून माझ्या वारकऱ्याला सांगतो हात जोडून आपण केवळ राजकारणात जरी नसलो तरी आता लढाई आहे धर्माच्या स्वाभिमानाची आता लढाई आहे भगव्याच्या स्वाभिमानाची आता लढाई आहे वारकरी संप्रदायाच्या भगव्या पताक्याची आणि म्हणून ती जर टिकवायची असेल तर तुम्हाला सगळ्यांना बाहेर पडावं लागेल वाट न बघता आपण सगळ्यांनी जबाबदारी पोहोचवण्याकरता घेणार असाल तर सगळ्यांनी हात वर करून जय श्रीरामची एक घोषणा द्या मूठ बांधून आपल्याला पंजा नाही पाहिजे मोठी पाहिजे मुठी ही एकजुटीची मूठ आहे सगळ्यांनी हात वर करून जय श्रीरामची घोषणा देऊन एकदाच सांगा की आम्ही प्रत्येक घराघरात पोहोचू आणि घराघरातला मतदार मार्ग हात वर करा बघू द्या पत्रकारांना मातृशक्तीला विनंती करतो तीन तारखेला झालेली भाऊबीजी तुमच्या भावासाठी होती में में ही घरातल्या भावासाठी होती आणि वीस तारखेला भावबीज करायची आहे ती आपल्या रक्षण करणाऱ्या भावासाठी करायची हे लक्षात ठेवा आणि वीस तारखेची भावबीज तुमच्यासाठी खूप मोठी असेल माझ्या वारकऱ्यांना एक गोष्ट आनंदाने सांगतो आम्ही भल्या तरी देऊ कासाची लंगोटी नाताळाच्या माती हनोकाठी मऊ मेना उनी आम्ही विष्णुदास कठी न बजवा असं जर तुम्ही जागलात नाही उठलात नाही पेटलात नाही ना तर भविष्यात तुमची कथा कीर्तन करणं सुद्धा अवघड होईल हे लक्षात ठेवा आणि म्हणून मध्यांतरी येणारा अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आम्ही हनवून पाडलाय आमचा संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायदा याच सरकारने केलाय गाईला राष्ट्रमाता राज्य माता घोषित करण्याचा कायदा याच सरकारने आणलाय किल्ल्याचा गड किल्ल्यांचं रक्षण करण्याचा कायदा याच सरकारने आणलाय आणि समान नागरी कायदा सुद्धा लवकरच आपल्यासाठी येणार आहे म्हणून प्रत्येकाने पेटून उठा जागून उठा आपल्या मुलांच्या भविष्यासाठी जागा जा आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी जागा आपल्या मंदिरांच्या रक्षणासाठी जागा आपल्या तीर्थक्षेत्रांच्या रक्षणासाठी जागा आणि ते जागण्याची आज गरज आहे आज जर जागला नाही तर पुढची अवस्था काय होईल मी आज इलेक्शनची मर्यादा आहे म्हणून बोलत नाही आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय सगळ्यांनी परत एकदा उठून पेटून जागून आपल्याला परत एकदा या भवनावर शिवसेनेचा भगवा करायचा आहे परत एकदा महायुतीचा मुख्यमंत्री बनवायचा आहे परत एकदा देव देश धर्माचं राज्य आहे माझ्या मुस्लिम बांधवांना विनंती करतो तुम्ही पहिल्यापासून आमच्याबरोबर होत्या याच्या पुढे सुद्धा आमच्यावर राहावं अशी विनंती करतो आमच्या राजाने कुठल्या धर्माचा अपमान केला नाही ना के तुमचा अपमान करणार पण ज्या लोकांनी तुम्हाला गेली पासष्ट वर्ष पंच्याहत्तर वर्ष फक्त तुमच्या हातात दगड देऊन तुम्हाला दहशतवादी म्हणून म्हणलं आणि हिंदू मुस्लिम मध्ये लढा घडवण्याकरता वापरले आता नरेंद्र मोदी तुमच्या हातात कॉम्प्युटर देतात नरेंद्र मोदी तुमच्या हातामध्ये वा तुमच्या हातामध्ये दे कॉम्प्युटर देतात तुम्ही आमच्या हाताला हात द्या भाऊ म्हणून जगू तरफ महाराष्ट्राचा विकास करू विकासाची गंगा आणून या महाराष्ट्राला परत एकदा छत्रपतींचा स्वराज्य मिळवून देऊ असं सगळ्या माझ्या इतर दलित बांधवांना सुद्धा हात जोडून विनंती करतो की तुम्ही कुणाच्या हातातली लिखपुतळी बनू नका तुमचा राजकारणासाठी जातीचा उपयोग केला जाईल आम्ही जाती पंत धर्म संप्रदाय सोडून आम्ही एक भारतीय म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे आणि काळाची गरज आहे आणि त्याकरता आपल्याला सगळ्याला एकत्र यावं लागेल शरद नाही मी मान्य करतो पण शरद पवार साहेबांना हात सोडून विनंती करतो साहेब आता जाती जातीमध्ये भांडण लावलं मिटवून द्या अरे कालपर्यंत ओबीसी आणि मराठा ता एका ताटात ता जेवत होते आज बीड मध्ये जाऊन अवस्था मराठा आणि ओबीसी एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत हे एक केवळ एका माणसाच्या राजकारणामुळे ठाकलेले आहेत आणि म्हणून अशा माणसाचं राजकारण महाराष्ट्रात न पूर्णपणे मोडून टाकून हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा तुकोबांचा महाराष्ट्र आहे हा ज्ञानचा महाराष्ट्र आहे हा परत एकदा स्वाभिमानाचा

धन्यवाद कोकण महाराज आणि मूल असं सभेला सर, मार्गदर्शन कोकण महाराजांनी केलेलं आहे यानंतर आर पी आय चे कोकणाचे उपाध्यक्ष मोरे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या सभेला आपले विचार